आज खऱ्या अर्थाने ही शिवस्वराज्य यात्रा, ही शिवस्वराज्य यात्रा सुरू करण्यामागे हेतू आणि उद्दिष्ट म्हणजे आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालणारं सरकार येणं आवश्यक आहे. छत्रपती शिवरायांचं विचाराचं सरकार म्हणजे अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालणारं सरकार, माझ्या शेतकऱ्यांचा हिताचा विचार करणारं सरकार, माझ्या बेरोजगार तरुणांचा विचाराचा विचार करणारं सरकार, माझ्या सर्वसामान्य कुटुंबातील गरीब घरातल्या मुलांच्या शिक्षणाचा विचार करणारं सरकार, हे सरकार राज्यामध्ये दोन हजार येणाऱ्या चोवीस मध्ये आलं पाहिजे. आणि हे सरकार येण्यासाठी आज आपली ही शिवस्वराज्य यात्रा, कारण आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या विचाराची गरज आहे आणि छत्रपती शिवरायांचा विचार शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारं सरकार या राज्यामध्ये येणार आवश्यक आहे. आज पाहिलं असेल या राज्यामध्ये शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या कुठल्या मालाला बाजार भाव नाही, शेतकऱ्यांच्या दुधाच्या बाबतीत काय परिस्थिती. याच कोतुळमध्ये आमच्या काही युवकांनी दुधाच्या बाबतीत उपोषण केलं, आंदोलन केलं, पण कुठल्या सरकारचा जबाबदार माणूस त्या ठिकाणी आला नाही आणि विचारपूस सुद्धा केली नाही. जर सरकार आपल्या शेतकऱ्यांच्या हिताचं विचाराचं सरकार यायचं असेल तर येणाऱ्या कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या मागे आपण पाठीशी खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे.